सोलापूरच्या हरीभाई देवकरण प्रशाला आणि कनिष्ठ महाविद्यालयानं कोल्हापूर विभागाचा तब्बल दहा गडी राखून पराभव करत सतरा वर्षाखालील राज्यस्तरीय शालेय क्रिकेट स्पर्धेत तिसऱ्यांदा विजेतेपद पटकावलं.
क्रीडा व युवक संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडाधिकारी कार्यालय, जिल्हा क्रीडा परिषद सोलापूर यांच्या वतीनं सोलापुरातील विजापूर रोडवरील नेहरू नगर इथल्या शासकीय मैदानावर दिनांक तेवीस ते पंचवीस मार्च दरम्यान सतरा वर्षाखालील राज्यस्तरीय शालेय क्रिकेट क्रीडा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यात एकूण आठ विभागांचा सहभाग होता. यात मंगळवारी पुणे विभाग अर्थात हरीभाई देवकरण प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय आणि कोल्हापूर विभागात अंतिम सामना झाला. कोल्हापूर विभागानं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतला. हरीभाई देवकरण प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयानं सर्वोत्तम खेळाचं प्रदर्शन केलं. यामुळं कोल्हापूर विभागाला निर्धारित दहा षटकात सात बाद सत्तावन्न धावाच करता आल्या. कोल्हापूरकडून मयंक यानं सर्वाधिक नाबाद तेवीस धावा केल्या. हरीभाई देवकरण प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीनं कर्णधार आदित्य दडे तसंच ओम चव्हाण यांनी प्रत्येकी दोन तर जयंत मित्रगोत्री यानं एक गडी बाद करत उत्कृष्ट गोलंदाजी केली. यश मंगरुळे यानं सर्वोत्तम क्षेत्ररक्षण करताना तीन झेल घेतले आणि एक गडी धावबाद केला, तर ययाती देवकते यानं एक गडी धावबाद केला आणि आदित्य तमनूर, ओम चव्हाण यांनी प्रत्येकी एक झेल घेत क्षेत्ररक्षणात आपली मोलाची भूमिका बजावली. दरम्यान धावांचा पाठलाग करताना हरीभाई देवकरण प्रशाला आणि कनिष्ठ महाविद्यालयानं दमदार सुरुवात केली. प्रथमेश लोंढे यानं नाबाद चौतीस तर अथर्व काळे यानं नाबाद तेवीस धावा करत अवघ्या सात षटकात हे आव्हान पार केलं आणि दहा गडी राखून दणदणीत विजय मिळवला. यावेळी सर्व खेळाडूंनी एकच जल्लोष केला. हरीभाई देवकरण प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयानं तिसऱ्यांदा विजेतेपद पटकावलं, आपलं वर्चस्व पुन्हा एकदा सिद्ध केलं आणि आपला एकूणच दबदबा दाखवून दिला. यापूर्वी देखील विभाग आणि राज्य पातळीवर हरीभाई देवकरण प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयाच्या मुलांच्या आणि मुलींच्या संघानं घवघवीत यश संपादन करत क्रिकेटच्या क्षेत्रात सर्वोत्तम आणि सर्वोत्कृष्ट कामगिरी केली असून ही परंपरा कायम राखत सतरा वर्षाखालील मुलांच्या संघानं राज्यस्तरीय शालेय क्रिकेट क्रीडा स्पर्धेचं तिसऱ्यांदा विजेतेपद पटकावलं आणि प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयाचं नाव पुन्हा एकदा उज्ज्वल केलं. दरम्यान जिल्हा क्रीडाधिकारी नरेंद्र पवार, सोलापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे सचिव चंद्रकांत रेंबरसू, माजी रणजीपटू शिवा अकलुजकर, तालुका क्रीडाधिकारी सुप्रिया गाढवे, क्रीडाधिकारी नदीम शेख यांच्या प्रमुख उपस्थितीत पारितोषिक वितरण समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. सामनावीर म्हणून आदित्य दडे याला तर मालिकावीर म्हणून अथर्व काळे याला गौरवण्यात आलं. याप्रसंगी सामन्याचे पंच सूरज गायकवाड, बाळासाहेब रणवरे, शुभम कदम, मंजित नवले यांचा तसंच व्यवस्थापक प्राध्यापक प्रमोद चुंगे, प्रकाश कंपल्ली, खंडेराव शिंदे यांचाही सत्कार करण्यात आला. या स्पर्धेतील तृतीय क्रमांक प्राप्त मुंबई विभाग, उपविजेते कोल्हापूर विभाग आणि विजेते पुणे विभाग अर्थात हरीभाई देवकरण प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयाला प्रमुख मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. यावेळी विजेत्या खेळाडूंनी जोरदार जल्लोष केला. या प्रसंगी जिल्हा क्रीडाधिकारी नरेंद्र पवार, माजी रणजीपटू शिवा अकलुजकर यांनी विजेत्या संघाचं तसंच उपविजेत्या संघाचं अभिनंदन करून कौतुक केलं.
गेली दोन दिवस या स्पर्धा इथं रंगल्या आणि अतिशय उत्कृष्ट क्रिकेट बघायला मिळालं. सर्व टीम अतिशय प्रेक्षणीय असे सामने बघायला मिळाले. खरोखर सुंदर क्रिकेट इथं बघायला मिळालं. गेली दोन दिवस कोल्हापूर विभाग असेल, नाशिक विभाग असेल, पुणे विभाग, या सर्व खेळाडूंनी जीव तोडून क्रिकेट खेळलेला आहे. पण हार जीत प्रत्येक खेळामध्ये असते. प्रत्येक संघाला विजयी होता येत नाही, कोणतरी जिंकतो, कोणतरी हारतो. त्यामुळं हारलेल्या संघाने नाराज व्हायचं नाही आहे.
आणि ऊन जरी असलं तरी सोलापूरचे जे खेळाडू असतात ते उन्हाला कधी घाबरत नाही. आणि पाहिलं आपण मुंबई, पुणा, कोल्हापूर अशा विभागातनं सतरा वर्षाखालील राज्यस्तरीय स्पर्धा आज आपल्या इथं पार पडली. अभिनंदन करतो.
दरम्यान हरीभाई देवकरण प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयाचे प्रशिक्षक प्रकाश कंपल्ली तसंच क्रीडा शिक्षक प्रमोद चुंगे यांनीही या विजयाबद्दल मनापासून आनंद व्यक्त करताना हा एक संस्मरणीय विजय असल्याचं म्हटलं.
आज झालेल्या राज्यस्तरीय सतरा वर्षाखालील स्पर्धेत आपल्या हरीभाई देवकरण प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयाने जवळपास दोन हजार सतरामध्ये आपण लास्ट टाइम जिंकलेलो, सतरा वर्षाखालील चॅम्पियनशिप मिळवलेलो होतो. त्यानंतर जवळपास आज आठ वर्षांनी पुन्हा एकदा हा योग आला. आपल्या हरीभाई देवकरण प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयाच्या खेळाडूंनी, सर्वच खेळाडूंनी इतका चांगला परफॉर्मन्स केला की प्रत्येकाचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. सर्व खेळाडूंचा अभिनंदन.
क्रीडा व युवा सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा परिषद व जिल्हा क्रीडाधिकारी कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने घेण्यात आलेल्या सतरा वर्षाखालील मुलांच्या क्रिकेट स्पर्धेमध्ये पुणे विभागाचा म्हणजेच हरीभाई देवकरण प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयाचा संघ त्या ठिकाणी राज्यामध्ये अव्वल ठरलेला आहे. या खेळाडूला पाठबळ देणारे शाळा समितीचे अध्यक्ष आदरणीय राजेशजी पटवर्धन, प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्राचार्या दीपा फाटक मॅडम, ज्येष्ठ पर्यवेक्षक मोतीबने सर यांच्या अथक परि परिश्रमातून हा तयार झालेला आणि त्याचबरोबर प्रकाश कंपली सर यांनी केलेल्या मेहनतीचा आज त्या ठिकाणी फळ आल्याचं आपल्याला दिसून येत आहे. सर्वच खेळाडूंनी अतिशय उत्तम कामगिरी करून हरीभाईचा पुन्हा एकदा झेंडा अटकेपार लावलेला आहे असं आपल्याला म्हणता येईल.
सामन्याचं उत्कृष्ट समालोचन आणि कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मनीष काळे यांनी केलं, तर आभार क्रीडाधिकारी नदीम शेख यांनी मानले. यावेळी विद्यार्थी तसंच पालकवर्गाची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.